The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
जे आपले पैलवान त्या ठिकाणी होते, त्यातले जवळजवळ एक हजार गाडी मालक होते. त्या ठिकाणी उदय सामंत एक शब्द दिला की इतिहासामध्ये कधी जी बैलगाडी स्पर्धा झालेली नाही ती बैलगाडी स्पर्धा येणाऱ्या काळामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेऊ. आणि खरोखर शिवसेनेच्या दोन शिवसेनेच्या दोन खरोखर शिवसैनिकांनी आदरणीय उदयजी सामंत साहेबांनी काश्मीरमध्ये दिलेला शब्द आणि मी लोकसभेच्या उमेदवारीच्या पूर्वी दिलेला शब्द हा शिवसेनेचा पूर्ण केलेला आहे. आज या निमित्ताने मी सांगतो आपल्याला साहेब, आज आपलं व पक्षाचं संपूर्ण खरोखर शेतकऱ्याच्या घरामध्ये आज प्रामुख्यानं जो सीमेवर लढणारा जवान आहे तो शेतकऱ्याच्या घरामध्ये भरती होतो.
ठाण्याचा ठाण्याचा आम्ही येताना हेलिकॉप्टर मधून शर्यत बघितली वरून, ए जबरदस्त दिसत होती. काय बैल धावत होते. हेलिकॉप्टरच्या पण वेगापेक्षा बैलाचा वेग जादा होता. गर्णिकीचा राजा हिंद केसरी.
नाही सांगितलं नाही, रिकुताय रडायला लागली माणसं, काळजी करायला लागली. आम्ही सध्या वाहटीत आहे. काय झाडे, काय धोंडा, काय हाटे, समजा काय ओके. शिंदे साहेबांचं महाराष्ट्राचं नेतृत्व एकदम ओके.